नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टलवरती पसंतीक्रम लॉक करण्यासाठी काही तासांचा कालावधी शिल्लक आहे. आज शेवटची तारीख असून कोणत्याही प्रकारची मुदतवाढ मिळणार नाही. आज रात्री बारा वाजता पोर्टल वरती जी सुविधा आहे पण लॉक करण्याची ती पूर्णपणे बंद केली जाईल. कोणालाही पसंतीक्रम लॉक करता येणार नाही. त्याच्यामुळे जर तुम्ही तुमच्यापैकी तुमचे मित्र असतील किंवा तुम्ही स्वतः जर पसंतीक्रम लॉक करण्याचा राहिलेला असाल तर वेळेमध्ये तुम्हाला जी प्रोसेस करायची आहे तर ती प्रोसेस पूर्ण करा आणि तुमचे पसंतीक्रम पहा लॉक करा आणि पहा निश्चिंत राहा. तसेच जर तुम्ही पहा पसंतीक्रम अनलॉक केले असतील आणि जर तुम्हाला काही प्रोसेस करायचे तुमचे रिअरेंज करायचे राहिले असतील, काही पसंतीक्रम तुम्हाला नवीन ॲड करायचे असतील ते ॲड करा आणि पहा लॉक करा. आता ही जी प्रोसेस आहे ही जास्तीत जास्त पहा साडे अकरा वाज वाजतेच्या आतमध्ये पहा पूर्ण करा, म्हणजे तुमच्याकडून कोणतीही पहा चूक होणार नाही. जर शेवटच्या अर्धा तासामध्ये तुम्हाला ही प्रोसेस करायची असेल तर मग मात्र तुमच्याकडून गडबड होऊ शकते, काही पहा चुका होऊ शकतात. आता या ठिकाणी बऱ्याच जणांचे काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये आपण थोडीशी पहा चर्चा करूया. आता यामध्ये एक लक्षात ठेवा की ज्यावेळेस तुम्ही पण लॉग इन वगैरे करणार आहात, जर तुम्ही लॉक केले असतील तर या ठिकाणी तुम्हाला विदाऊट इंटरव्ह्यूचे प्रेफरन्स पण लॉक दिसेल आणि विथ इंटरव्ह्यूचे प्रेफरन्स पण लॉक दिसणार आहे. आता या ठिकाणी सुद्धा जर तुम्हाला विथ इंटरव्ह्यूमध्ये सहभागी व्हायचं नसेल तर मात्र तुम्ही विदाऊट इंटरव्ह्यूचे फक्त पसंतीक्रम लॉक केले असतील, विथचे लॉक केलेले नसतील. म्हणजे याचा सरळ सरळ अर्थ काय होईल की तुम्हाला विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये फक्त सहभागी व्हायचं आहे, पण विथ इंटरव्ह्यूमध्ये सहभागी व्हायचं नाही. त्यामुळे तुम्हाला पुढच्या टप्प्यामध्ये कोणतीही अडचण येणार नाही हे लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला सहभागी व्हायचं नसेल तर काही अडचण नाही. ज्यावेळेस पुढच्या टप्प्यामध्ये नवीन जाहिराती येतील त्यावेळेस तुम्हाला ते पसंतीक्रम पहा जनरेट होतील. आता बऱ्याच जणांचा एक पहा प्रश्न आहे की जर समजा या टप्प्यामध्ये मुलाखतीसाठी आम्हाला दहा संस्था आल्या आणि दहा संस्थेमध्ये आम्ही मुलाखतीला गेलो आणि जर आमची निवड नाही झाली तर आम्हाला नंतरच्या टप्प्यामध्ये पसंतीक्रम जनरेट होतील का? तर शंभर टक्के तुम्हाला पसंतीक्रम जनरेट होणार आहे. परंतु जर समजा तुम्हाला दहा संस्था मुलाखतीला आल्या, तुम्हाला कॉल वगैरे आले आणि तुम्ही त्या ठिकाणी ॲबसेंट राहिला तर मग मात्र तुम्हाला नंतर अडचणी येऊ शकतात. कारण काल आयुक्त साहेबांनी सुद्धा पण सांगितलेलं आहे की तुम्ही जर स्वतःहून त्या ठिकाणी गेला नाहीत किंवा तुम्ही ॲबसेंट राहिला तर तुम्हाला नोकरीची गरज नाही, त्यामुळे तुम्हाला पुढे पसंतीक्रम जनरेट होणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला काही संस्था आल्या तर मात्र तुम्ही मुलाखतीला हजर राहायचं आहे, तर ही गोष्ट किंवा ही काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. आता बऱ्याच उमेदवारांचा हाही प्रश्न आहे की सहावी ते आठवीसाठी समाजशास्त्र गटातील जे तुम्हाला विषय पसंतीक्रमासाठी जनरेट झाले आहे, ज्याच्यामध्ये इतिहास, भूगोल आणि समाजशास्त्र, मग आमच्या डिग्रीसाठी इतिहास विषय होता आणि आम्हाला भूगोलाचे पसंतीक्रम आलेले आहेत किंवा समाजशास्त्राचे पसंतीक्रम आलेत का, आम्ही पात्र आहोत का? तर तुम्ही पात्र आहात, आपण हे वारंवार तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे समाजशास्त्र गटामधील तुमची डिग्री कोणत्याही विषयातून असेल तर तुम्हाला हे तीनही विषय सहावी ते आठवीला येणार आहेत, आलेले आहेत आणि तुम्ही तीनही विषय पहा म्हणजे इतिहास, भूगोल, समाजशास्त्र हे तीनही विषय तुम्ही त्या ठिकाणी लॉक करू शकता. त्यामुळे कोणत्या प्रकारची तुम्हाला अडचण नाही. तसेच पहा जर तुमचं पहा बी एस सी असेल आणि त्याच्यामध्ये तुमचा स्पेशल विषय मॅथमॅटिक्स असेल तर तुम्हाला मॅथ म्हणजे गणिताचे पण पसंतीक्रम आलेले आहेत आणि गणित आणि विज्ञानचे पण पसंतीक्रम आलेले आहेत, म्हणजे कॉमन विषय, तर तुम्ही त्यासाठी पात्र आहात. तसेच ज्यांचं बी एस सीमध्ये समजा तुमचा बायोलॉजी असेल, फिजिक्स असेल किंवा केमिस्ट्री हा विषय असेल तर तुम्हाला तुम्हाला सुद्धा विज्ञानचे किंवा गणित विज्ञानचे पण पसंतीक्रम आलेले आहेत, तुम्ही त्यासाठी पण पात्र आहात, त्यासाठी तुम्ही ते पसंतीक्रम लॉक करू शकता, कोणतीही तुम्हाला अडचण नाही. तर अशा पद्धतीने तुमच्या मनामध्ये जे काही पा संभ्रम होते त्या ठिकाणी आपण वेळोवेळी पा दूर केले आहेत, तर सुद्धा काही जणांचे अजूनही पा फोन येत आहेत, त्यामुळे पा त्या बाबतीमध्ये जो खुलासा आहे, जे स्पष्टीकरण आहे त्या ठिकाणी मी दिलेला आहे. आता बऱ्याच जणांच्या पा मनामध्ये असे एक शंका, एक संभ्रम असतो की आम्ही आमचे पसंतीक्रम पा लॉक झालेले आहेत किंवा नाही, हे पाहण्यासाठी आम्ही ज्यावेळेस पा या ठिकाणी लॉग इन करतो आणि या ठिकाणी तर आम्हाला लॉक दिसत आहे, परंतु ज्यावेळेस आम्ही पा लॉग आउट करतोय, बघा या ठिकाणी मी तुम्हाला प्रोसेस करून दाखवतो, ज्यावेळेस पा लॉग आउट करतो त्यावेळेस पा अशा प्रकारचा एक अलर्ट येतोय की you might loss data if not saved. म्हणजे या ठिकाणी काय म्हटलंय की जर तुमचे तुम्ही पसंतीक्रम पा सेव्ह केले नसतील किंवा तुम्ही लॉक केले नसतील तर या ठिकाणी तो तुमचा डाटा पण लॉस होणार आहे. आता आपण प्रोसेस पास सेव्ह केलेले आहे, आपले सगळे पसंतीक्रम जनरेट करून ते लॉक केले, त्यामुळे तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. या ठिकाणी फक्त येस लॉग आउट याच्यावरती क्लिक करायचं आहे, कोणतीही अडचण नाही. म्हणजे तुम्ही या ठिकाणी एकदा लॉग आउट झाला की निश्चिंत राहायचं आहे. आपण फक्त आपले जे दोन्हीही प्रेफरन्स आहेत म्हणजे विथ आणि विदाउटचे ते लॉक झालेले आहेत का फक्त एवढंच फक्त बघायचं आहे, बाकी तुम्हाला काही बघण्याची आवश्यकता नाही. कारण बऱ्याच जणांच्या मनामध्ये हा संभ्रम असतो की आम्ही लॉग आउट करतोय आणि हा अलर्ट आलेला आहे तर आमचा डाटा लॉस होईल का, तर असं काही होत नसतं. ते लॉक झालेले आहेत, तुमचं जो काही डाटा आहे, तुम्ही जे काही पसंतीक्रम दिले आहेत ते पूर्णपणे शंभर टक्के पास सेफ आहेत, तुम्ही प्रोसेसमध्ये आहात. फक्त या ठिकाणी ही काळजी घ्यायची आहे की जर तुम्ही पसंतीक्रम पा चुकून अनलॉक केलेले असतील आणि जर तुम्ही ते लॉक करायचा विसरून गेला असाल तर मात्र बारा वाजेच्या आतपर्यंत तुम्हाला जे पसंतीक्रम आहेत ते पहा लॉक करायचे आहेत. एकदा काय वेळ निघून गेली की नंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे पसंतीक्रम लॉक करता येणार नाहीत आणि तुमचे पसंतीक्रम लॉक नाहीत याचा अर्थ तुम्हाला त्या टप्प्यामध्ये विदाऊट असेल विथ असेल तुम्हाला सहभागी व्हायचं नाही, तुम्हाला मेरिट लिस्टमध्ये विचारात घेतलं जाणार नाही, मग तुम्हाला कितीही मार्क असो. त्यामुळे ही काळजी घ्यायची आहे. तुमचे कोण मित्र असतील, कोणीही असेल, भाऊ असेल, बहीण असेल तर यांचेही पसंतीक्रम लॉक झाले आहेत का हे आपण चेक करायचं आहे, त्यांनाही सांगायचं आहे. कारण आता ही शेवटची वेळ आहे, यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचा नंतर चान्स मिळणार नाही आणि तुमचं जे नशीब आहे हे नशीब आज या ठिकाणी पूर्णपणे आपण म्हणूया की पवित्र पोर्टलमध्ये बंद होत आहे आणि एक सात ते आठ दिवसामध्ये या ठिकाणी तुमची निवड होणार आहे किंवा नाही होणार तर हे या ठिकाणी समजून जाईल. तुम्हाला कोणत्या संस्था येतात, तुम्ही पहिला पसंतीक्रम कोणता दिला, सहावी ते आठवी, नववी ते दहावी, अकरावी ते बारावी, पहिली ते पाचवी, तर त्या ठिकाणी तुमची निवड होईल आणि त्यानंतर कागदपत्र पडताळणीला सुरुवात होईल. त्यासाठी तुमचे जे काही कागदपत्र आहेत ते सुद्धा तुम्ही तयार ठेवायचे आहेत. तुम्ही पवित्र पोर्टलला ज्या कागदपत्रांची नोंदणी केली आहे, तुमची जे शैक्षणिक व्यावसायिक पात्रता असेल जात संदर्भामध्ये काय कागदपत्र असेल ते संपूर्णपणे तुम्ही तयार ठेवायचे आहेत. आता त्या बाबतीमध्ये आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवूया की त्यावेळेस तुम्हाला नेमके कोणकोणते कागदपत्र लागतील, कोणते कागदपत्र तुम्ही तयार ठेवायचे आहेत. परंतु सध्याच्या घडीला सगळ्यात महत्त्वाचं जे म्हणजे तुमचे पसंतीक्रम लॉक करणं, तर ही प्रोसेस तुम्हाला पा करून घ्यायची आहे पा वेळेमध्ये. तर बघा तर बघा तुमच्या मनामध्ये काय पण संभ्रम होते, तसेच पण लॉक बाबतीमध्ये ज्या गोष्टी होत्या त्या ठिकाणी आपण व्यवस्थित पण सांगितलेल्या आहेत. आज शेवटच्या दिवसापर्यंत मी तुमच्याबरोबर पा होतो. बऱ्याच जणांचे पा फोन वगैरे आलेले होते, त्यांना सुद्धा मी मार्गदर्शन केलं आहे. आ व्हिडिओच्या माध्यमातून, लाईव्हच्या माध्यमातून तुमचे सगळे डाऊट मी आजपर्यंत क्लिअर केले आहेत. बऱ्याच जणांचे पा फोन आलेले होते, परंतु काही जे फोन आहेत त्याला उत्तर पा देऊ शकलो नाही, परंतु तुमचे वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या माध्यमातून तुमच्या सर्व शंकांचं पण निरसन केलेलं आहे. पुढे तुमच्यासोबत पा असणार आहे. त्यामुळे पहा व्हिडिओ जास्तीत जास्त पहा शेअर करा, लाईक करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी पूर्णपणे मार्गदर्शनासाठी हा चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर पहा चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.